नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, पशुसंवर्धन विभागामार्फत राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय अशा विविध योजना राबवल्या जातात. यामध्ये कुक्कुटपालन असेल, शेळी मेंढी गटवाटप असेल, गाई म्हशी गटवाटप असेल, या योजनांसाठी आपण अर्ज करू शकता. अर्ज करण्याची प्रक्रिया देखील मित्र हो सुरू झालेली आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेळी मेंढी गट वाटपासाठी आपल्याला जर पशुसंवर्धन विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या राज्यस्तरीय किंवा जिल्हास्तरीय योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला अटी शर्ती नेमक्या काय आहेत, पात्रता नेमकी काय लागणार आहे, आवश्यक कागदपत्रे नेमकी काय लागणार आहेत, त्याचबरोबर शासनाकडून आपल्याला अनुदान नेमकं किती दिलं जाणार आहे, लाभार्थ्याला नेमका किती हिस्सा भरावा लागणार आहे, म्हणजेच लाभार्थ्याला किती पैसे भरावे लागणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर या ठिकाणी मित्र आपण पाहू शकता राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे. तर राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय शेळी मेंढी गट वाटपासाठीचे जे काही अटी शर्ती आहेत, पात्रतेचे जे काही निकष आहेत, ते दोन्हींसाठी मित्र हो सेम आहेत. त्यामुळे आपण राज्यस्तरीय योजनेअंतर्गत शेळी मेंढी गट वाटपासाठी काय नेमक्या पात्रतेच्या अटी शर्ती आहेत, आवश्यक कागदपत्रे नेमकी काय लागणार आहेत, अनुदान नेमकं किती दिलं जाणार आहे, या माध्यमातून पाहणार आहोत. तर योजनेचं जे नाव आहे ते अंशतः ठाणबंद पद्धतीने संगोपन करण्यासाठी 10 शेळ्या किंवा मेंढ्या व एक बोकड किंवा नर मेंढा याप्रमाणे लाभार्थींना शेळी किंवा मेंढी वाटप करणे. तर टीपमध्ये सर्वप्रथम काय दिलेलं आहे पहा. नंबर 1, सदरील योजना ही या आर्थिक वर्षात मुंबई, मुंबई उपनगरे ह्या जिल्ह्यांमध्ये राबवली जाणार नाही. नंबर 2, योजनेअंतर्गत पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाडा विभागातील जिल्ह्यात उस्मानाबादी व संगमनेरी या जातीच्या शेळ्या व बोकड यांचे गट वाटप करण्यात येतील. नंबर 3, योजनेअंतर्गत कोकण व विदर्भ विभागातील स्थानिक हवामानामध्ये तग धरणाऱ्या व तसेच पैदाक्षम आणि उत्तम स्वास्थ्य असलेल्या स्थानिक जातीच्या शेळ्या व बोकड यांचे गट वाटप करण्यात येतील. तर अशा प्रकारची सर्वप्रथम टीप जी आहे ती देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता लाभार्थ्यांची निवडीची निकष जे आहे ते कशा पद्धतीने असणार आहे, कोणत्या लाभार्थ्यांना सर्वप्रथम प्राधान्य दिलं जाणार आहे, कुणाला या योजनेचा लाभ घेता येतो, तर सर्वप्रथम दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जातो, प्राधान्यक्रम त्यांना पहिलं दिलं जातं. त्यानंतर नंबर 2चं प्राधान्यक्रम जे आहे ते अत्यल्प भूधारक शेतकरी म्हणजेच 1 हेक्टर पर्यंतचे भूधारक जे शेतकरी आहेत त्यांना 2 नंबरचं प्राधान्य दिलं जातं. नंबर 3चं प्राधान्य जे आहे ते अल्प भूधारक शेतकरी म्हणजे 1 ते 2 हेक्टर पर्यंतचे भूधारक शेतकरी जे आहेत त्या लाभार्थ्यांना 3 नंबरचं प्राधान्य दिलं जातं. त्यानंतर नंबर 4 जे आहे ते सुशिक्षित बेरोजगार, ज्यांच्याकडे रोजगार व स्वयंरोजगार केंद्रात नोंद असलेले जे सुशिक्षित बेरोजगार आहेत अशा लाभार्थ्यांना 4 नंबरचं प्राधान्य दिलं जातं. त्यानंतर नंबर 5चं प्राधान्य जे आहे ते महिला बचत गटातील लाभार्थी, त्यामध्ये अंक 1 ते 4 मधील जे महिला बचत गट आहेत त्यांना 5 नंबर प्राधान्य दिलं जातं. तर अशा प्रकारे लाभार्थ्यांची निवडची निकष प्राधान्यक्रम जे आहे ते अशा पद्धतीने असणार आहे. आता त्यानंतर मित्र हो, एका गटातील किंमत खालील प्रमाणे राहील. तर आपल्याला जे 10 शेळ्या आणि 1 बोकड दिलं जाणार आहे त्यांची किंमत नेमकी कशी असणार आहे, कोणत्या जातीच्या शेळींसाठी किती किंमत असणार आहे, कोणत्या मेंढ्याच्या जातीसाठी किती किंमत असणार आहे, याप्रमाणे या ठिकाणी चार्ट दिलेला आहे, तपशील दिलेला आहे. यामध्ये आपण पाहू शकता शेळ्या खरेदी, यामध्ये 8,000 प्रति शेळी उस्मानाबाद किंवा संगमनेरी जातीच्या पैदाक्षम ज्या शेळ्या आहेत त्या शेळ्यांसाठी 8,000 रुपये प्रति शेळी आपल्याला दिलं जाणार आहे. म्हणजे 10 शेळ्यांसाठी 80,000 रुपये रक्कम जी आहे ती ठरवण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रति शेळी 6,000 रुपये अन्य स्थानिक जातीच्या पैदाक्षम शेळ्या ज्या आहेत त्यांच्यासाठी प्रति शेळी 6,000 रुपये रक्कम ठरवण्यात आलेली आहे. म्हणजे 10 शेळ्यांसाठी 60,000 रुपये रक्कम असणार आहे. त्यानंतर बोकड म्हणजे 10 शेळ्या आणि 1 बोकड आपल्याला दिलं जाणार आहे. त्यामध्ये एक बोकड जर उस्मानाबादी किंवा संगमनेरी जातीचं असेल तर त्यासाठी 10,000 रुपये दिलं जाणार आहे आणि जर अन्य स्थानिक पैदाक्षम जातीचं बोकड असेल तर 8,000 रुपये किंमत ठरवण्यात आलेली आहे. आता मित्र हो, शेळ्या व बोकडाचा विमा जो आहे तो देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. 3 वर्षासाठीचा हा विमा असणार आहे. यामध्ये उस्मानाबादी किंवा संगमनेरी जातीच्या आपण जर शेळ्या म्हणजे 10 शेळ्या आणि 1 बोकड घेतलं तर 3 वर्षासाठीचा त्यांचा विमा जो आहे तो 13,545 ठरवण्यात आलेला आहे. आणि अन्य स्थानिक जातीच्या 10 शेळ्या आणि 1 बोकड जर आपण घेतलं तर 10,231 रुपये विमा जो आहे तो 3 वर्षासाठी ठरवण्यात आलेला आहे. आता त्यानंतर शेळ्यांचे व्यवस्थापन म्हणजे शेळ्यांना लागणारं खाद्य, त्याचबरोबर चार वाहिली खर्च जो काय आहे तो लाभार्थ्यांनाच करावा लागणार आहे. तर अशा प्रकारे शेळ्यांसाठीचा एकूण जो खर्च आहे तो उस्मानाबादी आणि संगमनेरी जातीच्या शेळ्यांसाठी 1,03,045 रुपये म्हणजे विम्यासहित ही रक्कम असणार आहे. आणि अन्य स्थानिक जातीच्या शेळ्यांसाठी म्हणजे 10 शेळ्या आणि 1 बोकड यासाठी 78,231 रुपये इतका खर्च ठरवण्यात आलेला आहे. आता जर आपल्याला मेंढ्या खरेदी करायच्या असतील तर 10 मेंढ्या आणि 1 मेंढा यासाठी किती रक्कम ठरवण्यात आलेली आहे पहा. कोणत्या जातीच्या मेंढ्यासाठी किती रक्कम आहे पहा. तर माडगाळ जातीच्या जर मेंढ्या आपण खरेदी केल्या तर प्रति मेंढी 10,000 रुपये याप्रमाणे रक्कम ठरवण्यात आलेली आहे. म्हणजे 10 मेंढ्यांचे 1 लाख रुपये. आणि दखनी व अन्य स्थानिक जातींच्या पैदाक्षम जर मेंढी आपण खरेदी केली तर प्रति मेंढी 8,000 रुपये रक्कम ठरवण्यात आलेली आहे. म्हणजे 10 मेंढ्यांची रक्कम जी आहे ते 80,000 असणार आहे. त्यानंतर मेंढा म्हणजे नर मेंढा माडग्याळ जातीचा जर खरेदी केला तर 12,000 रुपये रक्कम ठरवण्यात आलेली आहे. आणि अन्य स्थानिक जातीचा नर मेंढा किंवा दखनी जातीचा नर मेंढा जर खरेदी केला तर 10,000 रुपये रक्कम ठरवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या आपण 10 मेंढ्या आणि एक नर मेंढा जो खरेदी करणार आहे त्यासाठी देखील 3 वर्षाचा विमा जो आहे तो ठरवण्यात आलेला आहे. त्याची रक्कम जी आहे ती माडग्याळ जातीच्या जर 10 मेंढ्या आणि एक नर मेंढा जर आपण खरेदी केला तर 16,850 रुपये 3 वर्षाचा विमा असणार आहे. आणि दखनी व अन्य स्थानिक जातीच्या मेंढ्या जर आपण खरेदी केला तर 13,545 रुपये विम्याची रक्कम असणार आहे. आणि त्यानंतर त्यासाठी जे काही खाद्य आणि चारवालीचा खर्च जो आहे तो लाभार्थ्यांना करावा लागणार आहे. तर आपण जर 10 मेंढ्या आणि एक मेंढा खरेदी केला तर एकूण खर्च जो आहे तो ठरवण्यात आलेला आहे 1,28,850 रुपये माडग्याळ जातीसाठी आणि दखनी व अन्य स्थानिक जातीसाठीचा जो एकूण खर्च आहे तो 1,03,545 रुपये. आता मित्र हो, आपल्याला एकूण गटाच्या किमतीनुसार शासकीय अनुदान व स्वहिस्सा मर्यादा खालीलप्रमाणे राहील. म्हणजे आपल्याला शासनातर्फे अनुदान किती दिलं जाणार आहे आणि लाभार्थ्याला स्वतःला किती हिस्सा भरावा लागणार आहे, म्हणजे किती पैसे भरावे लागणार आहेत, हे देखील या ठिकाणी तपशील दिलेला आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. आता आपण जर शेळी गट उस्मानाबादी किंवा संगमनेरी जातीचा खरेदी केला तर सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांना एकूण खर्च जो आहे तो 1,03,545 रुपये असणार आहे. यामध्ये आपल्याला शासकीय अनुदान जे आहे म्हणजे शासनातर्फे अनुदान जे आहे ते 51,773 रुपये मिळणार आहे आणि लाभार्थ्यांना 51,772 रुपये भरावे लागणार आहेत. म्हणजे 50% लाभार्थ्याला हिस्सा भरावा लागणार आहे. आणि जर आपण अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गातून असाल तर आपल्याला 75% जे आहे ते अनुदान शासनाकडून दिलं जाणार आहे. आपल्याला फक्त 25% रक्कम जी आहे ती भरावी लागणार आहे. म्हणजेच एकूण खर्च 1,03,545 असेल तर शासनाकडून आपल्याला 77,659 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. आणि लाभार्थ्याला अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातून जर लाभार्थी असेल तर त्या लाभार्थ्यांना मात्र 25,886 रुपये रक्कम भरावी लागणार आहे. त्यानंतर अन्य स्थानिक जातीच्या शेळ्या जर आपण खरेदी केलात तर सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठीची एकूण रक्कम जी आहे ती 78,231 आहे. शासनाकडून अनुदान मिळणारी रक्कम जी आहे ती 39,116 आहे आणि 39,115 रुपये लाभार्थी हिस्सा जो आहे तो लाभार्थ्यांना भरावा लागणार आहे. जे सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थी आहेत त्यांना 50% हिस्सा भरावा लागणार आहे. तर अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना शासनातर्फे 58,673 रुपये अनुदान दिलं जाणार आहे, म्हणजेच 75% अनुदान दिलं जाईल आणि लाभार्थ्याला जी रक्कम आहे ती 19,558 रुपये इतकी भरावी लागणार आहे, म्हणजे 25% रक्कम जी आहे ती भरावी लागणार आहे. आणि त्यानंतर मित्रो, आपण मेंढ्या जर खरेदी केलात, माडग्याळ जातीच्या जर मेंढ्या आपण खरेदी केलात म्हणजे 10 मेंढ्या आणि एक बोकड माडग्याळ जातीचं जर आपण खरेदी केलात तर सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी खर्च जो आहे तो 1,28,850 इतका आहे. शासनातर्फे अनुदान जे दिलं जाणार आहे ते 64,425 रुपये आणि लाभार्थ्याला भरायची रक्कम जी आहे ती 64,425 रुपये, म्हणजे 50% रक्कम जी आहे ती सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांना भरावी लागणार आहे. आणि अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना शासनातर्फे अनुदान जे दिलं जाणार आहे ते 96,638 रुपये आणि अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना हिस्सा जो भरावा लागणार आहे 25% हिस्सा भरावा लागणार आहे तो म्हणजे 32,212 रुपये. त्यानंतर दखनी व अन्य स्थानिक जातीच्या मेंढ्या तुम्ही जर खरेदी केलात तर सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी एकूण जी खर्चाची रक्कम आहे ती 1,03,545 रुपये आहे. त्यापैकी 51,773 रुपये शासनाकडून अनुदान दिलं जाईल आणि 51,772 रुपये सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांना भरावे लागणार आहेत. म्हणजे 50% रक्कम जी आहे ती सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांना भरावी लागेल. त्यानंतर अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना शासनाकडून दखनी व अन्य स्थानिक जातीच्या मेंढ्या त्यांनी खरेदी केलं तर 77,659 रुपये अनुदान दिलं जाईल आणि 25% रक्कम जी आहे ती अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना भरावी लागणार आहे ती म्हणजे 25,686 रुपये. तर अशा प्रकारे मित्र हो, सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांना 50% अनुदान शासनाकडून दिलं जाईल आणि अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना शासनाकडून 75% अनुदान दिलं जाईल. म्हणजे 25% फक्त अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना रक्कम जी आहे ती भरावी लागणार आहे, लाभार्थी हिस्सा जो आहे तो भरावी लागणार आहे. आता मित्र हो, अर्जासोबत आपल्याला काय कागदपत्र जोडायची आहेत पहा. तर सर्वप्रथम फोटो ओळखपत्राची सत्यप्रत अनिवार्य आहे. त्यानंतर 7/12 अनिवार्य आहे, 8 अ चा उतारा अनिवार्य आहे, अपत्य दाखला अनिवार्य आहे, स्वयंघोषणापत्र आहे या अर्जासोबत ते आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड देखील अनिवार्य आहे, रहिवासी प्रमाणपत्र अनिवार्य आहे, बँक खाते पासबुक सत्यप्रत अनिवार्य आहे. त्यानंतर रेशन कार्ड किंवा कुटुंब प्रमाणपत्र एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ घेता येईल. त्यानंतर नंबर 9चं कागदपत्र आहे, 7/12 लाभार्थीचे नाव नसल्यास कुटुंबाचे सहमतीपत्र अथवा दुसऱ्याची जमीन भाडे तत्वावर करारनामा असल्यास ते देखील तुम्हाला जोडणं अनिवार्य आहे. त्यानंतर 10 नंबरचं कागदपत्र आहे, अनुसूचित जाती किंवा जमाती असल्यास जातीच्या दाखल्याची सत्यप्रत अनिवार्य आहे. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील असल्यास प्रमाणपत्र देखील आपल्याला अनिवार्य आहे. दिव्यांग असल्यास दाखला तो देखील आपल्याला अर्जासोबत जोडावा लागेल जर आपण दिव्यांग प्रवर्गातून अर्ज केला तर. त्यानंतर बचत गट सदस्य असल्यास त्याचे प्रमाणपत्र किंवा बचत गटाच्या बँक खात्याच्या पासबुकची पहिल्या पानाची साक्षांकित प्रत आपल्याला अर्जासोबत जोडावी लागेल. नंबर 14 आहे, वय जन्म तारखेचा पुरावा सत्यप्रत. नंबर 15 आहे, शैक्षणिक पात्रतेचा दाखला. त्यानंतर नंबर 16 आहे, रोजगार किंवा स्वयंरोजगार कार्यालयाचे नाव नोंदणी कार्डची सत्यप्रत. तर मित्र हो, तुम्ही जर सुशिक्षित बेरोजगार या प्रवर्गातून अर्ज केलेला असाल तर तुम्हाला रोजगार स्वयंरोजगार कार्यालयाचं जी काही नोंदणी प्रत आहे, नोंदणी कार्ड जे आहे ती तुम्हाला अर्जासोबत सत्यप्रत जोडावी लागणार आहे. त्यानंतर 17 आहे प्रशिक्षण घेतले असल्यास प्रमाणपत्राची छायांकित प्रत. म्हणजेच तुम्ही मित्र हो कुठलंही शेळी किंवा मेंढीचं प्रशिक्षण घेतलेलं असेल तर त्या प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला अर्जासोबत जोडावं लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो शेळी मेंढी गट वाटपाअंतर्गत आपण जर अर्ज केलात, आपण जर सर्वसाधारण प्रवर्गातून असाल तर आपल्याला शासनाकडून 50% अनुदान दिलं जातं आणि आपण जर अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गातून असाल तर आपल्याला शासनाकडून 75% अनुदान दिलं जातं. म्हणजेच 25% फक्त लाभार्थी हिस्सा जो आहे तो अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना भरावा लागतो. आता आपल्याला कागदपत्र जे आहे ते मित्र हो अर्ज करताना अपलोड करण्याची आवश्यकता नाही. फक्त अर्ज करताना आपल्याला आपला पासपोर्ट साईजचा फोटो 40 KB पर्यंत अपलोड करावा लागतो आणि त्याचबरोबर आपली सही जी आहे ती आपल्याला एका पांढऱ्या कागदावरती करून ती देखील आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करावी लागते. 14 KB पर्यंतची सहीची साईज जी आहे ती असली पाहिजे आणि फोटोची साईज जी आहे ती 40 KB पर्यंत असली पाहिजे. JPG किंवा PNG स्वरूपातील फोटो जो आहे तो आपण त्या ठिकाणी अपलोड करू शकता. बाकीची जी आपण कागदपत्र आहेत ती कागदपत्र तुम्हाला तुमचं जर प्राथमिक यादीमध्ये नाव आलं म्हणजे पडताळणी यादीमध्ये तुमची जेव्हा निवड होईल त्यानंतरच तुम्हाला बाकीची इतर कागदपत्र अपलोड करण्यासाठी शासनाकडून मुदत दिली जाते. तर अशा प्रकारे मित्र हो शेळी मेंढी गट वाटपासाठी आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर त्यासाठीची ही होती सविस्तर आणि महत्त्वपूर्ण अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांच्यापर्यंत ही महत्त्वाची माहिती, उपयुक्त माहिती त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.